Real Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविका व मदतनीस पुरस्काराचे वितरण. या जिल्ह्यातील अंगणवाडी ताईंचा झाला गौरव. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. नाशिक जिल्हा परिषद महिला व बालविकास विभागातर्फे सन 2023-24 या वर्षातील आदर्श अंगणवाडी सेविका मदतनीस पुरस्कार वितरण सोहळा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक प्रतिभा संगमनेरे, मुंबई येथील डॉक्टर श्रेया ॲडव्होकेट गोदावरी देवकाते, शिक्षणाधिकारी डॉक्टर नितीन बच्छाव, महिला व बालविकास विभागाचे जिल्हा कार्यकारी अधिकारी प्रताप पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुदक्षिणा सभागृह, कॉलेज रोड येथे संपन्न झाला. अंगणवाडी सेविका व मदतनीस या गाव खेडेपाडे मध्ये तळागाळात बाल संगोपन निर्मूलनाचे काम करतात. त्यांच्या या कामाबद्दल कौतुक झाले पाहिजे व त्यांना प्रोत्साहन मिळाले पाहिजे, म्हणून जिल्हा परिषद अंतर्गत दरवर्षी शासन निर्णयानुसार आदर्श अंगणवाडी सेविका व मदतनीस पुरस्कार दिला जातो. नाशिक जिल्ह्यातील 26 प्रकल्पातील एकूण 26 अंगणवाडी सेविका व 26 मदतनीस यांना सन 2023-24चा आदर्श अंगणवाडी सेविका व मदतनीस पुरस्कार देण्यात आले.